नवसाला पावणारे जागृत देवस्थान अशी ओळख असणारे श्री चेडोबा देवस्थान म्हणजेच भक्तांचा लाडका बांधावला बाबा. श्री चेडोबा देवस्थान देवाचा सुशोभीकरण सोहळा शुक्रवार 19 डिसेंबर 2025 रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. या अविस्मरणीय सोहळ्याला धार्मिक, राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक क्षेत्रातील हजारो मान्यवर मंडळींनी उपस्थिती लावली. नवसाला पावणारे देवस्थान अशी ओळख असणाऱ्या बांधावला बाबाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून भक्तगण मोठ्या संख्येनं वर्षभर दाखल होत असतात. या भक्तगणांची बैठक व्यवस्था सोयीची व्हावी यासाठी शेड, देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, देवस्थानाच्या विविध अंगांची माहिती देणारे फलक आदी बाबींचे सुशोभीकरण श्री भैरवनाथ गाव विकास कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ लोहारे यांच्या वतीनं करण्यात आले. सकाळी 8 वाजता अभिषेक, सकाळी 9 ते 11 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, सकाळी 11 ते 12 लोहारे ग्रामस्थ मंडळाचे भजन, दुपारी 12 ते 1 महाप्रसाद, दुपारी 1 ते 2 मान्यवरांचा सत्कार समारंभ अशी कार्यक्रमाची रूपरेषा सुशोभीकरण सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाली. लोहारे गावचे सुपुत्र, रायगड जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष अनिल पवार यांनी चेडोबा देवस्थानाची माहिती सांगणारे गीत सुशोभीकरण सोहळ्यानिमित्त व्हिडिओद्वारे प्रकाशित केले. सुशोभीकरण सोहळ्याचे आयोजन अध्यक्ष निलेश संभाजी साळुंखे, उपाध्यक्ष प्रदीप सुर्वे, सचिव अशोक नरे, खजिनदार सुरेश नरे, रामचंद्र साळुंखे, दत्ताराम पवार, समीर साळुंखे, निलेश वाडकर, हरिश्चंद्र साळुंखे, दीपक उतेकर, अमित वाडकर, राजू नरे यांच्यासोबतच श्री भैरवनाथ गाव विकास कमिटी आणि लोहारे ग्रामस्थांच्या विशेष मेहनतीनं करण्यात आलं.